येथे महालक्ष्मी महायज्ञ वैशिष्ट्य. स्वयंभू श्री कल्की दत्तात्रेय मंदिर, पाषाणवाडी, शिरूर-घोडनदी येथे स्वयंभू विश्व सुकल्याणकारी महालक्ष्मी महायज्ञ चैत्र शुद्ध 1 गुढीपाडवा ते वैशाख शुद्ध 3 अक्षय तृतीयपर्यंत आहे. यावेळी श्री वत्सवक्षा भगवंत महाविष्णू पत्नी सौ महालक्ष्मी म्हणाली, माझा महायज्ञ 33 दिवस अहोरात्र केल्यास माझ्याबरोबर स्वयंभू महापंचसागरेश्वरी महादुर्गा शाकंभरी शिवपत्नी पार्वती तसेच महागणपती पत्नी सौ महासरस्वती रिद्धिसिद्धीसह ब्रह्मदेव पत्नी सौ सावित्री गायत्री 52 महाशक्ती पीठाधीश्वरी देवी नवदुर्गा 10 विद्या तसेच खंडेश्वर पत्नी सौ म्हाळसादेवी सौ बानू शिवपत्नी सौ तुळजाभवानी व वेदांतील ऋषी देवता छंद स्वर तसेच सर्वांचे कुळदेवता कुळदेवी कुळ काळभैरव सौ जोगेश्वरी इत्यादी सर्व देवदेवी हजर राहून होम हवन घेणार आहेत. तसेच देवांचा राजा इंद्र, देवांचा सेनापती कार्तिकेय, देवांचे गुरु बृहस्पती यासवे 88,000 अमर ऋषी गोत्रज हजर राहणार आहेत. तसेच नवग्रह व नवनाथ सिद्धासह हजर राहणार आहेत. तसेच सर्वांचे पूर्वज पितर देवत्व प्राप्तीसाठी हजर राहणार आहेत. याप्रमाणे अनंत देवदेवी 33 कोटी देव दिशा संरक्षक दिक्पाळ हजर राहणार आहेत. महालक्ष्मी म्हणाली, मला दररोज सकाळी सोमरस, दुपारी पुरणपोळी, होमहवन पाहिजे. यावेळी सर्व सनातन देवदेवी होम हवन घेणार आहे. चैत्रागौरी प्रमुख आहेत. तसेच ब्रह्मर्षी अत्री, महासती सौ अनुसुया प्रमुखच. माझ्या भक्ताचे दारिद्र्य गरिबी मी संपविणार आहे आणि माझ्या एकनिष्ठ भक्तास मी कल्किदत्त कल्केश्वर येथून कोट्याधीश श्रीमंत करणार आहे. आपली जगास कोट्याधीश करणारी श्रीवत्सवक्षा भगवंत पत्नी सौ महालक्ष्मी.
मुख्य वेळ सकाळी 9 ते 12. टीप: एक दिवस फळांचा उपवास करून येथे राहणे किंवा अनेक दिवस उपवास करू शकता. अवश्य लाभ घेणे. इच्छा असल्यास VBK ट्रस्टकडे देणगी देणे. शुभम भवतु.